preventivehealthसाठी acupunctureमध्ये काय ट्रीटमेंट्स आहेत?
खूप सोपी ट्रीटमेंट आहे. आयडियली 7 दिवस वर्षातनं एकदाच, ज्याच्यामध्ये तुमची जी काही परीक्षा झाल्यानंतर समजतं की कुठे जास्त काम करणं आवश्यक आहे, ते गृहीत धरून संपूर्ण शरीराची, मनाची आणि सगळ्या सिस्टमची स्वच्छता केली जाते. आपल्यावरती सगळ्या गोष्टींनी काही प्रकारचं ओझं शरीरात राहत असेल तर ते काढण्याची उत्तम ट्रीटमेंट acupunctureमध्ये आहे. आणि 7 दिवस सलग का घ्यायचे आहेत? कारण त्या प्रत्येक दिवशी त्या ठराविक चॅनल्सवरती काम केलं जातं, त्याच्याशी रिलेटेड असलेल्या भावना आणि त्या सगळ्यावरती काम केलं जातं. म्हणजे तो चॅप्टर संपून दुसरा चॅप्टर, आणि ती केल्याने आमूलाग्र बदल झालेले दिसतात. काही होणारे जे आजार असतात तर कळतं सुद्धा ना. समजा फक्त तुला हा सिम्पटम आहे की माझं पोट सतत ॲसिडिक वाटतं मला, हा खूप छोटा सिम्पटम आहे तुझ्यासाठी, पण हे अलार्मिंग साईन असू शकते पुढच्या आजारांची. उत्तम रीतीने टाळू शकतो. त्यामुळे आजार झाला तरच acupuncture घ्यायचं असं नाहीये. आजार होऊ नये म्हणून acupuncture, याच्यामुळे तुम्हाला 20 मिनिटाची ट्रीटमेंट फक्त दिवसभरात एकदाच घ्यायची आहे. कुठलंही पथ्य पाळायचं नाही. ती ट्रीटमेंट करून तुम्ही ऑफिसला जाऊ शकता आणि तुमच्या दिनचर्येमध्ये त्याच्याने काही फरक होणार नाही. आणि मग 7 सिटिंग संपल्यानंतर आम्ही 15 दिवसाची हिलिंगची गॅप देतो आणि फॉलोअप घेतो त्या पेशंटचा की सगळं ठीक आहे ना, कसं वाटतंय, आणि मग नेक्स्ट इयरची त्यांना अपॉइंटमेंट दिली जाते.